कोल्हापूरात पोलिसाची दादागिरी, एसटी चालकाला मारहाण, व्हिडिओ व्हायरल. कोल्हापूर. "मी पोलीस आहे, तुला सोडणार नाही" अशा दंबाज शब्दात एका पोलिसाने एसटी कर्मचाऱ्याला सार्वजनिक ठिकाणी मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही संपूर्ण घटना जवळच्या नागरिकांनी मोबाईलमध्ये शूट केली असून तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. प्राथमिक माहितीनुसार वाहतुकीच्या किरकोळ कारणावरून हा वाद उफाळून आला. संबंधित पोलिसांनी अधिकाराचा गैरवापर करत एसटी चालकाला शिवीगाळ करत हात उगारला. या प्रकरणामुळे प्रवाशांसह नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दखल घेतली असून संबंधित पोलिसाविरोधात चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. एसटी संघटनेनेही यावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून संबंधित पोलिसावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलिसांकडून ऑन ड्युटी असणाऱ्या एसटीच्या वाहकास मारहाण होते व शिवीगाळ होते, तर सामान्य नागरिकांना कशा परिस्थितीत अशा घटनेला सामोरे जावं लागत असेल? तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.